देवासमोर आपण मागणं म्हणजे देवाला आपल्या नजरेमध्ये कमी समजण्यासारखं आहे. मी तर असं म्हणत असतो, देवासमोर उभं राहावं आणि कधीच काही मागू नये. न मागता तो असं काही देऊन जाईल महाराज, बरं का, न मागता असं काही देऊन जाईल जे आपण विचार सुद्धा केला नाही. म्हणून मी नेहमी एक वाक्य सांगत असतो, एक वाक्य नक्की लक्षात ठेवा. मागायचं झालं, कारण कसं आहे, तुमचा आमचा स्वभाव आहे मागणं. हा महाराज माणसाचा काय झालंय, स्वभाव बनून गेलाय. ठीक आहे, पण मागायचं झालं तर काय मागावं हेही कळायला पाहिजे. मी एक वाक्य नेहमी म्हणत असतो, मांगना हो तो भगवान को मांगो, मांगना हो तो भगवान को मांगो, भगवान से कुछ मत मांगो. समजते का बघा, आणि एकदा सांगतो, मांगना हो तो भगवान को मांगो, मांगना हो तो भगवान को मांगो, भगवान से कुछ मत मांगो. जाऊ द्या, मराठी सांगतो आता. मागायचंच झालं, मागायचंच झालं तर देवाला मागा, देवाकडून काही मागू नका. आता तर समजलं ना? मागायचं झालं तर देवाला मागा. आपण काय करतो, देव मागत नाही, नको ते देवाकडे मागतो, पण देव मागत नाही. देव द्यायला लागले संत महात्मे, तरी सुद्धा म्हणतो काय, देव न लगे, देव न लगे, साठवणीचे रुंदले जागे. म्हणजे इथं आम्हाला राहायला घर नाही आणि देवाला कुठं ठेवायचं? म्हणजे देव नको वाटतो, पण भौतिक सुख मात्र देवाकडे मागावं वाटतं. पण मी असं म्हणतो, अरे भौतिक सुख तर तो देईलच, तो तर समर्थच आहे, पण आपण काय मागणार आहे मागून मागून? आपण जे मागतो ना त्याच्यापेक्षाही मला काही पटीनं तो भगवान परमात्मा न मागता आपल्या दिल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल.